स्टार्ट.
हां गाईस, ताईंनो, मी आज तुम्हाला मकर संक्रांती याच्यासाठी कोणत्या वस्तू वाण द्यायच्या आहेत त्याच्याबद्दल थोडीशी छोट्या छोट्या वस्तू काय काय वाण देऊ शकता ते सांगत आहे. ह्या वर्षी सक्रात पिवळ्या वस्तूवर आली आहे. पिवळं वस्त्र परिधान करायचं नाही, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पिवळी साडी, पिवळ्या बांगड्या वगैरे असं काही नेसायचं नाही. ते का म्हणजे त्याच्या मागचं काही कारण, शास्त्रोक्त कारण असेल ते काही पहिल्याच्या लोकाला माहीत होतं, आता जास्त कोणाला काही माहीत नाही. पण त्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही. त्या आपण सक्रात झाल्याच्या नंतर ते हळदी कुंकू करतो, त्याच्यासाठी ज्या छोट्या छोट्या वस्तू दिल्या जातात त्या मी तुम्हाला वस्तू दाखवते. हे श्रीफळ हे आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे आहे दिवा. दिवा म्हणजे हे गुलाबाच्या अशा पाकळ्याचा छान असा दिसत आहे. हा पण दिवा आपण वाण म्हणून बायांना देऊ शकतो. हे आहे लक्ष्मीचे पाऊल. हे पाऊल पण आपण वाण म्हणून बायांना कमी ह्याच्यामध्ये देऊ शकतो. हे आहे स्वास्तिक. हे जे रांगोळ काढण्यासाठी हे साचे उपयोगाला येतात. हे पण आपण एक बायाला वाण म्हणून देऊ शकतो. हे आहे हळदी कुंकाचं. हे पण बायाला आपण हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकतो. हे आहे पेनाचं झाकण. ह्याच्यामध्ये पेन ठेवण्यासाठी, बारीक बारीक सुया वगैरे ठेवण्यासाठी उपयोग होतो. हे पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे आहे सेलो टेप. हा पण आपण वस्तू चिपकण्यासाठी उपयोगाला येतो. हा पण आपण देऊ शकतो. हे आहे कुंकाचा करंडा. हा पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. ही आहे छोटूशी बरणी. ह्याच्यामध्ये लवंगा, छोटे छोटे असे नाजूक काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी उपयोगाला येते, त्यामुळे हे पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. ही आहे हनुमान चालिसा. ही जर आपण वाण म्हणून दिली तर अतिउत्तम, कारण हनुमान चालिसा घरोघर आपल्या ह्याने पोचते आणि त्याचं सर्वांनी वाचन केलं तर लाभ आपल्यालाच होतो. हनुमान चालिसा पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे आहे देवीची वडणी. ही वडणी पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. नवरात्रामध्ये प्रत्येकाला उपयोगाला येणारी वस्तू आहे. हे आहे भाजी ठेवायची जाळी. ह्याच्यामध्ये अशी चैन आहे, ह्याला ह्याच्यामध्ये अशी भाजी ठेवायची आणि ही अशी चैन लावून फ्रीजमध्ये आपण कोणती पण भाजी ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. हे पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. आणि हे आहे शेवटची वस्तू. ह्याला बोलतात ट्रे बोलतात ह्याला, रुद्राक्षाचं आणि रुद्राक्ष आणि रुद्राक्षाचं केलेलं आहे हे. हे पण आपण वाण म्हणून देऊ शकतो. ह्याचे भरपूर फायदे आहेत. ह्याला रुद्राक्ष ट्री असे म्हणतात. हे एवढ्या वस्तू तुम्ही देऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला जी वस्तू आवडली, जी वस्तू देवाशी अशी वाटली ते कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. आणि तुम्हाला जर सार्वजनिक हळदी कुंकासाठी कोणत्या वस्तू द्यायच्या असतील त्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगू शकते. तुम्ही मला कमेंट करून सांगू का नको हे सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.